तारामाऊली सामाजिक सेवा संस्थेने जनकल्याणार्थ आयोजित केलेल्या सार्वजनिक सहस्त्रचंडी हवनात्मक नवकुंडीय महायज्ञाला आजपासून सुरुवात झाली. भाजपचे माजी नगरसेवक, त्याचप्रमाणे भाजप युवा मोर्चाचे प्रदेश सचिव ओमकार चव्हाण आणि डॉक्टर सोनल चव्हाण यांच्या वतीने या महायज्ञाचं आयोजन करण्यात आलं असून यज्ञाबरोबरच इतर कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. काल देवीच्या भव्यदिव्य अशा आगमन मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. दुर्गा परमेश्वरी माता मंदिर, स्वर्गीय नारायणराव कोळी चौक आणि इतर भागातनं या मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. 4 डिसेंबरपासून 13 डिसेंबरपर्यंत या महायज्ञाचं आयोजन करण्यात आलं आहे. श्री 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 1008 महामंडलेश्वर स्वामी धरमदासजी महाराज यांच्या पौरोहित्याखाली हा महायज्ञ होणार आहे.
आज आमच्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये सहाप्रमाणे यंदाही हे 20 वर्ष जगद्गुरु धरमदास महाराज यांच्या मार्गदर्शनावर आज आम्ही नवचंडी हवन हा कार्यक्रम करत असताना त्याच्यामध्ये सांस्कृतिक, सामाजिक, आरोग्यदायी सर्व 10 दिवसाचे कार्यक्रम आहे. म्हणजे फक्त आम्ही कार्यक्रम धार्मिक न करता त्याच्यामध्ये लोकउपयोगी कार्यक्रम केले जातात. त्यामध्ये आमच्या ह्या 20 वर्ष आहेत आणि सर्व भाविक एकत्र झाले आहेत. कोपरीकरांनी या कार्यक्रमाला एक वेगळा रंग दिलाय आणि मी डॉक्टर सोनल असो, ओमकार चव्हाण असो, त्यांची टीम असेल, मी त्यांच्या सर्वांचे अभिनंदन करतो की त्यांनी चांगलं नियोजन केलेलं आहे.
हे जे उत्सव आहे ते कोपरीकरांचा उत्सव आहे. सर्व कोपरीकर जी जनता आहे ते सर्व या उत्सवामध्ये सामील होतात, ते सर्व योगदान देतात. म्हणून हा उत्सव 20 वर्षापासून भरत चव्हाण साहेबांच्या नेतृत्वामध्ये आहे. आणि हे तारा माऊली सामाजिक सेवा संस्था असो, न्यू गावदेवी भाजी मार्केट असो, भारतीय जनता पक्ष असो, यांच्या सर्वांच्या वतीने हा कार्यक्रम होत असतो. तुम्ही बघितलं गेलं फक्त धार्मिक नाही तर आरोग्यदायी असतो आणि सर्व विविध समाजाचे जे कार्यक्रम आहेत ते इकडे होत असतात आणि सर्व योगदान देण्याचं काम या कार्यक्रमामध्ये होत असतं. तर माझी तुमच्या चॅनल तर्फे हीच विनंती आहे सर्व ठाणेकरांना, तुम्ही या उत्सवामध्ये 10 दिवसाच्या उत्सवामध्ये जरूर लाभ घ्या. आणि हवन आपल्या इकडे असतं, मोफत सामग्री असते, जेवण असतं, आपलं प्रसादालय असतं, तर तुम्ही जरूर लाभ घ्या. ही माझी तर्फे तुमच्या चॅनल तर्फे विनंती असते.
हे 20 वर्षाआधी चव्हाण परिवाराने सुरू केलेलं आणि हे आता पूर्ण कोपरी परिवार आणि ठाणे परिवाराचा उत्सव झालेला आहे. आणि हा 20वा वर्ष आहे म्हणून सालाबादप्रमाणे यावर्षी आम्ही सर्वात जास्त रीतीने करण्याचा प्रयत्न करतोय. यावर्षी जो महाआरोग्य शिबिर आहे तो पण आम्ही किम्स हॉस्पिटल असो, सिद्धिविनायक हॉस्पिटल असो, जे मुफ्त शस्त्रक्रिया करू शकतो आणि आपल्या भाविकांना फक्त सामाजिक नाही तर जे हेल्थनी लाभ देऊ शकतो ते पण आपण देणार आहोत. ऑलरेडी भरत चव्हाण साहेब आणि ओमकार चव्हाण यांनी ऑलरेडी सांगितलं आहे की कसं याच्यात आपण यज्ञ आणि देवीची आराधना करतो.
पण आपलं जे शरीर आहे ते सर्वात जास्त आराध्य देवता आहे, तर त्याच्यासाठी पण आपण काय करू शकतो ते या 20वं वर्ष म्हणून आपण सर्वांनी प्रण घेतला आहे की आपलं जेवढे कोपरीकर आहेत त्यांच्या हेल्थला जेवढं आपण इम्पॉर्टन्स देऊ, तर या देवीच्या कृपेने जे करता येईल ते आम्ही करणार आहोत.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.